Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, T R T चं सैन्य भरती आणि पोलीस भरती याची संस्था निवड विकल्प देणं आपण सर्व विद्यार्थ्यांनी दिलेलं आहे. त्यात सतरा तारीख ही लास्ट डेट होती. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये विद्यार्थ्यांच्या अशा अडचणी आहेत की सर उत्पन्नाचा दाखला तीन वर्षाचा जो मागवला जात आहे, म्हणजे जे महत्वाच्या सूचनाचे एक परिपत्रक आलं आहे, ते परिपत्रक आपण व्हिडिओ आहे त्या व्हिडिओच्या माध्यमातून जे काही दहा डॉक्युमेंट लागणार आहे ते डॉक्युमेंट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पण विद्यार्थी मित्रांनो, हे जे आपण व्हिडिओ बनवला आहे, हा जो व्हिडिओ बनवला आहे हा विद्यार्थ्यांच्या दोन महत्वाच्या अडचणी आहेत. एक उत्पन्नाचा दाखला आपल्या विद्यार्थ्यांकडे एक वर्षाचाच काढला जात असतो आणि या ठिकाणी T R T I ने म्हणजे जे काही पडताळणी आहे डीव्ही साठी तीन वर्षाचा दाखला मागितला आहे ते एकत्र एकत्रच, आणि त्या ठिकाणी जे दहा कागदपत्र मागितले त्यापैकी जात वैधता प्रमाणपत्र म्हणजे व्हॅलिडिटी सुद्धा मागितलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना योग्य सल्ला आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. परंतु पहिल्यांदा हे बघा की डॉक्युमेंट कोणते कोणते मागितलेले आहे आणि आपण जर माझ्या या व्हिडिओला पहिल्यांदा जर बघत असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून योग्य सल्ला आणि जी काही माहिती आहे, जाहिरात असतील किंवा इतर ज्या माहिती आहेत आपल्या या चॅनलवरती आपल्याला पहिल्यांदा मिळत राहतील. आणि हा जो व्हिडिओ आहे हा संपूर्ण बघा, ज्या माध्यमातून आपल्याला काय सल्ला आहे व्हॅलिडिटीच्या संदर्भात आणि इन्कमच्या संदर्भात काय सल्ला आहे आणि आपल्याला कोणतीही कागदपत्र पडताळणी करिता कोणतीही संस्था अडवू शकणार नाही आणि कोणतेही तुमचं नुकसान होणार नाही, याबाबत योग्य सल्ला आपण समोर जो काही व्हिडिओ आहे त्या माध्यमातून आपल्याला पूर्ण देणार आहोत. बघा व्हिडिओ काय आहे, डॉक्युमेंट.
बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला उमेदवारांसाठी महत्त्वाची सूचना दिलेली आहे T R T आयने की सैन्य भरती आणि पोलीस भरतीमध्ये ज्यांचं सिलेक्शन होणार आहे आणि ज्यांनी संस्था निवड केली आहे त्यांना कोणते कोणते डॉक्युमेंट्स आपल्याला लागणार आहे. त्यात बघा, पोर्टलद्वारे निवड केलेल्या प्रशिक्षण संस्थेकडे मूळ कागदपत्र पडताळणीबाबत. कोणाकडे? प्रशिक्षण संस्थेकडे, म्हणजे कोणाकडे? जी संस्था तुम्ही निवड केली आहे त्यांच्याकडे मूळ कागदपत्र आपल्याला पडताळणी करायची आहे. त्यात बघा समोर कोणते कोणते डॉक्युमेंट लागणार आहे. पहा, यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. पहा, संस्थेसाठी कोणते कोणते डॉक्युमेंट आपल्याला लागणार आहे. पहा, एक अनुसूचित जमातीचे मूळ प्रमाणपत्र. अनुसूचित जमातीचे मूळ प्रमाणपत्र म्हणजे तुमचे कास्ट सर्टिफिकेट, कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. नंतर अनुसूचित जमातीचे मूळ वैधता प्रमाणपत्र, याबद्दल मी शेवट सांगणार आहे तुम्हाला. वैधता प्रमाणपत्र म्हणजे व्हॅलिडिटी, व्हॅलिडिटी तुम्हाला लागणार आहे. नंतर दहावीची गुणपत्रिका आपल्याकडे असतेच, व्हॅलिडिटी नसेल विद्यार्थ्यांकडे म्हणजे कास्ट सर्टिफिकेट असते आपल्याकडे. अनुसूचित जमातीचे मूळ वैधता प्रमाणपत्र व्हॅलिडिटी नाही आहे काही विद्यार्थ्यांकडे, त्यावर उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. नंतर दहावीची गुणपत्रिका किंवा मूळ प्रमाणपत्र हे आपल्याकडे आहे, दोन्ही पण असते आपल्याकडे. गुणपत्रिका म्हणजे सर्टिफिकेट आणि मार्कशीट पण असते. वयाचा पुरावा दर्शवणारे passport, driving licence, PAN card.
विद्यार्थ्याकडे पासपोर्ट असतं. नंतर तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन असेल किंवा नसेल, बारावी जे पास झालेले विद्यार्थी अर्ज करताय म्हणजे ड्रायव्हिंग लायसन तुमच्याकडे नाही आहे, पण मेजॉरिटी विद्यार्थ्याकडे नाही आहेत आणि काही लोकांकडे आहे. पॅन कार्ड आहेच, सर्वांकडे पॅन कार्ड असतेच आता, कारण आपल्याकडे अकाउंट असल्यामुळे. आधार कार्ड आहे सर्वांकडे, वयाचा पुरावा आहे, डोमेसाईल सर्टिफिकेट प्रत्येकाकडेच असते. जे बारावी पास झालेले विद्यार्थी आहे त्या सर्वांकडे डोमेसाईल सर्टिफिकेट असते, म्हणजे तुम्ही राज्याच्या रहिवासी असल्याचं हे प्रमाणपत्र असते. नंद नंतर आधार कार्ड लिंक असलेले उमेदवाराचे बँक पासबुक, म्हणजे तुमचं जे काही विद्यावेतन जमा होणार आहे जे दहा हजार रुपये मंथली, हे आधार लिंक असणारे के वाय सी झालेलंच आपल्याला पासबुक पाहिजे आहे. नंतर नंतर आठ नंबरचं डॉक्युमेंट बघा, तहसीलदार कार्यालयातून निर्गमित झालेल्या तीन वर्षाचा मूळ उत्पन्नाचा दाखला. तीन वर्षाचा मूळ उत्पन्नाचा दाखला कुठून? तहसील कार्यालयाच्या याच्यातून. आपण आतापर्यंत शिक्षणासाठी जे शैक्षणिक कामासाठी लागत होता तो आपल्याला एकाच वर्षाचा आपल्याला मिळत होतं, ते फक्त शैक्षणिक कामाकरिता असं त्यावरती शिक्का पण मारून येत होतं. विद्यार्थी मित्रांनो, यावर पण मी तुम्हाला उपाय सांगणार आहे, काही घाबरायचं काम नाही. तीन वर्षाचा दाखला नसला तरी आपल्याकडे उपाय आहे, व्हॅलिडिटी नसली तरी आपल्या आपण तुम्हाला सांगणार आहे उपाय. नंतर अनाथ जर असेल, संबंधित उपयुक्त महिला बाल विकास जे I C D एसचे जे काही आयुक्तालय आहे त्यामार्फत जे अनाथाचा दाखला आहे, अर्पण आहात तुम्ही, अनाथ आहात, त्याचा दाखला जर तुमच्याकडे असेल तर ते दाखला तुम्हाला जोडायचा आहे. आणि नंतर अद्ययावत फर फोटोग्राफ, म्हणजे जे आता तुम्ही काढलेले दोन फोटो तुम्हाला पाहिजे, जे आता अपडेट असलेले, हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला असणं गरजेचे. दहा प्रकारचे हे या गोष्टी असणे गरजेचे आहेत. यात विषय आहे विद्यार्थ्यांचा मूळ व्हॅलिडिटी, अनुसूचित जमातीचे व्हॅलिडिटी आणि तीन वर्षाचं गुणपत्रक. यावर मी तुम्हाला काय अडचण आहे आणि या अडचणीचं सोल्युशन कसं असणार आहे हे इतर यूट्यूबवाले सांगत आहे की तीन वर्ष आणि चार वर्षाच्या संदर्भात, म्हणजे तीन वर्षाचा दाखला एक वर्ष चालणार नाही या सर्व गोष्टी, आणि व्हॅलिडिटीच्या संदर्भातही त्या मी तुम्हाला या माध्यमातून सांगत आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा याच्यावर काय उपाय आहे. तर
बघितलं, ही जे दहा डॉक्युमेंट आहेत ते डॉक्युमेंट टी आर टीच्या माध्यमातून महत्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. यामध्ये आपल्याला माहिती आहे जात वैधता प्रमाणपत्र आपल्या बारावी झालेल्या विद्यार्थ्यांकडे नाहीये. काही विद्यार्थी नुकतेच बारावी झालेले आहेत, जसं सायन्सचे विद्यार्थी आहेत त्यांच्याकडे व्हॅलिडिटी असू शकते, परंतु असेलच असं नाही. आणि संपूर्ण महाराष्ट्रातील जे काही तेवीस हजार विद्यार्थ्यांची या ठिकाणी निवड झालेली आहे, मेल आलेले आहे, संस्था विकल्प त्यांनी निवडलेला आहे. परंतु विद्यार्थ्यांमध्ये या सूचनांमध्ये जेव्हा टी आर टी I टाकत आहे की जात व्हॅलिडिटी असणं गरजेचं आहे, तर विद्यार्थ्यांचा गोंधळ उडलेला आहे. टी आर टी आयला मी सांगू इच्छितो की अशा बिनकामाच्या ज्या काही बातम्या आहेत, बिनकामाचे जे मुद्दे आहेत या ठिकाणी टाळावं, कारण आपल्याला सर्वांना माहिती आहे, टी आर टी आयला माहित आहे की जात वैधता प्रमाणपत्र जी काही पडताळणी समिती आहे ही आणि जात वैधता प्रमाणपत्र कोणत्या गोष्टीसाठी दिलं जातं हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. आर्टच्या विद्यार्थ्यांनी बारावी झालेली आहे, कॉमर्सच्या विद्यार्थ्यांनी बारावी झालेली आहे, त्यांनी काय करावं, त्यांना कुठून कव्हरिंग लेटर मिळतं आणि त्यांना कुठे व्हॅलिडिटी मिळतं. मग हा जेव्हा मुद्दा टाकायचा असतो त्या मुद्दा टाकताना विचारपूर्वक मुद्दा टाकणं गरजेचं होतं, जेणेकरून विद्यार्थ्यांचा गोंधळ उडला नसता. दुसरा विषय आहे
इन्कम सर्टिफिकेट इन्कम सर्टिफिकेट संपूर्ण एज्युकेशन सिस्टीममध्ये विद्यार्थी शिकत असताना जेव्हा की विद्यार्थी शिकत आहे आणि किती एमबीबीएस सारखा चांगला कोर्स करत असेल किंवा इतर व्यावसायिक सहाशे बेचाळीस जे कोर्स आहे त्याकरिता जेव्हा स्कॉलरशिप आपण देत असता आपल्या डिपार्टमेंटच्या आपल्या आदिवासी विभागाच्या माध्यमातून, तर आपण उत्पन्नाची अट जेव्हा आठ लाख रुपये असते किंवा अडीच लाख रुपये जरी असते किंवा एखाद्या वसतिगृहात जेव्हा तुम्ही प्रवेश देत असता त्यावेळेला सुद्धा तुम्ही सांगत असता की एका वर्षाचा दाखला पाहिजे. आणि टी आर टी लाच असं कोणतं आहे की जे तीन वर्षाचा तुम्ही डॉक्युमेंट विद्यार्थ्याला मागत आहात. एका वर्षा एका वर्षाच्या या डॉक्युमेंटवरून विद्यार्थ्यांना संपूर्ण त्यांचं जे काही वर्षाचं जे इन्कम आहे हे आपल्याला समजून समजून येत असताना सुद्धा विद्यार्थ्यांना तीन वर्षाचा तुम्ही दाखला म्हणजे इन्कम सोर्सचा दाखला मागत आहे. जेणेकरून आपल्याला हे माहित आहे की निवडणुका असताना विद्यार्थी हे दाखला कुठून काढणार, कारण तहसीलदार, तलाठी हे सर्व त्या ठिकाणी व्यस्त आहे. म्हणजे विद्यार्थ्यांना नाहक त्रास तुम्ही या ठिकाणी टी आर टीच्या माध्यमातून दिला जात आहे हे यातून दिसून येत आहे. परंतु यावरती कोणतेही अधिकारी किंवा कोणताही व्यक्ती यावरती बोलत नाही आणि यामुळे विद्यार्थ्यांना त्रास होतो आणि विद्यार्थी कुठेतरी तहसीलमध्ये जाऊन धावपळ करत असतात. कारण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण इकडे जिकडे तिकडे विधानसभाचं जे काही वातावरण आहे आणि निवडणुकीचं वातावरण आहे यामध्ये कोणत्या विद्यार्थी आणि कोणत्या तलाठी वेळेवर त्यांना मिळणार आहे आणि त्यात तीन वर्षाचं एक वर्षाचं असताना सुद्धा मग यावरती योग्य सल्ला कोणता हे लक्षात घ्या विद्यार्थ्यांनी की सल्ला जो आहे तो सल्ला असा आहे की हे सर्व जे काही राईट्स आहे, हे जे काही अधिकार आहे डीव्हीचे म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचे, हे संपूर्ण त्या संस्थेला असणार आहे. कोणतीही संस्था एका विद्यार्थ्याला नकार देऊन तुमचं कोणतेही नुकसान करणार नाही आहे, कारण त्यांना विद्यार्थी प्रिय आहे. कारण त्यांना एका विद्यार्थ्यामागे जे काही पैसे मिळणार आहे ते विद्यार्थी स्वतःच नुकसान करून घेणार नाही आहे. कारण एका विद्यार्थ्याला जर पन्नास हजार रुपये टी आर टी I कडून मिळत असेल एका महिन्याचे, बरोबर, तर सहा महिन्याचे तीन लाख रुपये ते विद्यार्थ्याला मिळणार आहे एका विद्यार्थ्याचे एका इन्स्टिट्यूटला. मग हे नुकसान करून घेणार नाही आहे स्वतःच. आणि त्यात कमी जास्त जर डॉक्युमेंट असेल तर हे राईट त्या लेवलला आहे. आणि कोणतेही टी आर टी आयच्या माध्यमातून कोणतेही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जरी टी आर टी आयला गेले असेल तर तेवीस हजार कोणतेही विद्यार्थ्याचे डॉक्युमेंट असे कचऱ्यात फेकून राहतील, पण त्या ठिकाणी पडताळणी होत नाही. हे शासनाची ओरिजिनल भूमिका, वास्तविकता मी तुम्हाला सांगू इच्छितो विद्यार्थी मित्रांनो. आणि हे राईट असणार आहे हे फक्त त्या संस्था निवडीच्या व्यक्तीला किंवा संस्था निवडीला जे काही व्यक्ती असतील त्यांच्या माध्यमातून, कारण ऑनलाईन या सर्व प्रोसेस झालेल्या आहे. तुमचे कोणतेही डॉक्युमेंट त्या टी आर टी ला पुण्याला जाऊन चेक केले जाणार नाही. म्हणून लक्षात घ्यायचं आहे, व्हॅलिडिटी नसेल तरी तुम्हाला प्रवेश मिळणार आहे, तुम्हाला कोणतेही तुमचा प्रवेश रद्द केला जाणार नाही. तीन वर्षाचं जरी इन्कम सर्टिफिकेट नसेल तर कोणतेही तुमचं त्या ठिकाणी रद्द केलं जाणार नाही. तुम्ही एक वर्षाचं जरी तुमच्याकडे इन्कम सर्टिफिकेट असेल तरी तुम्हाला त्या ठिकाणी प्रवेश मिळणार आहे आणि तुम्हाला तिथून बेदखल केला जाणार नाही, वंचित ठेवला जाणार नाही. दुसरी गोष्ट असं पण सांगितलं जाते कोणत्या युट्यूबर आणि व्हिडिओमध्ये की तीन वर्षाच्या नंतर कधी ना कधी तर तुम्हाला तीन वर्षात डॉक्युमेंट देणं म्हणजे इन्कम सर्टिफिकेट देणं गरजेचंच आहे. हे लक्षात घ्या, हे फक्त सहा महिन्यासाठी असणार आहे, नोकरीसाठी नसणार आहे, हे पण विचार घ्यायचा आहे.
पाच पाच वर्षाची एमबीए ची डिग्री असताना सुद्धा लोक एक वर्षाचं, विद्यार्थी एक वर्षाचं इन्कम वापरतं. मग इथं कोणतं सहा महिन्यासाठी गरजेचं आहे आणि ते कचऱ्यात फेकण्यासाठी हे गरजेचं आहे, लक्षात घ्या. सर्व ऑनलाईन काम केलं असतानाही ऑफलाईनला विचार केला जाणार नाही आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनो बिनधास्त राहा, बिनधास्तपणे तुम्ही डीव्ही करायला जा. कोणतीही अडचण आली असेल तर नेचर फाउंडेशन आपल्या मदतीसाठी पुण्यापर्यंत काम करण्यासाठी तत्पर आहे. त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Snehnils Art Of Teaching या चॅनलची लिंक दिलेली आहे, एक व्हॉट्सअपची पण लिंक आहे आणि स्नेहनील्स आर्ट ऑफ टीचिंगची पण लिंक आहे. हे आपल्यासाठी सांगतोय की आपल्या मदतीसाठी कायम तत्पर असणार आहे, आपल्या लेवलपर्यंत तत्पर असणार आहे. म्हणून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये जर कोणाला अडचणी आल्या तर बिनधास्तपणे फोन करा, बिनधास्तपणे त्या व्हॉट्सअप ग्रुपला मेसेज करा जर काही अडचणी येत असेल तर. व्हॅलिडिटी आणि इन्कम सर्टिफिकेटचं भूत विद्यार्थी मित्रांनो डोक्यातनं काढा आणि नक्की आपलं जे निवड झालेली संस्था आहे त्या ठिकाणी जाऊन प्रवेश निश्चित घ्या. याकरिता हा आपल्याला व्हिडिओ बनवला होता. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि जे विद्यार्थी व्हॅलिडिटी आणि इन्कमच्या संदर्भात जे काही त्यांची गैरसोय होत आहे किंवा धांदल उडलेली आहे, या सर्व विद्यार्थ्यांना, सर्व ग्रुपला हे आपला जो व्हिडिओ आहे हा शेअर करा, जेणेकरून त्यांना योग्य ही माहिती आणि योग्य सल्ला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळत राहील. धन्यवाद.